विनोद कथोरे, पत्रकार. आपण पाहतात MASHAL न्यूज. आज आपण PHC पडघा PHC मध्ये सरकारी हॉस्पिटलमध्ये जे आपल्या सोबत आहेत किशोर परदेशी, त्यांच्या मुलीचा ॲक्सिडेंट खडवली फाट्याला झालं आणि त्यांच्या मुलीला सुविधा भेटल्या नाही. त्याच्यामुळे त्या पडघा PHC मध्ये ज्या मशिनरी देण्यात आलेल्या आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काल ज्या मशिनरी आलेल्या आहेत पडघ्यामध्ये PHC मध्ये आणि तुमच्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला, हे जे तुमचं कलेक्टर साहेबांकडे झालं का कोणाकडे झालं?
CM कडे आणि कलेक्टरकडून पर्सनली मी त्यांना सांगितलं होतं की माझी मुलीचं जेव्हा अपघात झाला होता तेव्हा पडघा ट्रॉमा सेंटर आहे, श्री साई हॉस्पिटल, हे लोकांनी माझी मुलीला प्राथमिक उपचार द्यायचा नकार दिला होता. ते बोलतात याचं बिल कोण भरणार, हिचं जबाबदार कोण होणार, म्हणून ते लोकांनी तिला बाहेरच ठेवलं होतं. तिथून त्याला इथे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणलं होते. इथे कसं म्हणजे मशिनरी उपचार वगैरे नव्हतं तिथं, ते मेडिकल अटेन्शन वंचित झाली आणि ती जाता जाता तिथं म्हणजे जीव गेला तिचा. तेच माझं म्हणणं असं आहे की इथे प्रॉपर फॅसिलिटीज नाही आहे, मेडिकल फॅसिलिटीज. ते जसं मी CM आणि कलेक्टर साहेबांना मी सांगितलं होतं की परत असं माझी ध्येयासारखं झालं तसं पुन्हा दुसरा नाही झालं पाहिजे. ते पुढे म्हणजे माझं ते बोललं CM साहेब ते पुढे गेले आणि तिथून ते एन्जॉय करून ते गेले की याच्याबद्दल काय करू शकतो. हे लोकांनी आज फार म्हणजे चांगलं उत्तम कामं केलं. म्हणजे इकडे बेड्स दिलं, व्हेंटिलेटर दिलं, मशिनरी, जनरेटर दिलं, इन्क्युबेटर दिलं, बेबी वॉर्मर दिले, बेड्स दिले, एकदम मॉडर्न काही बेड्स दिले, असे भरपूर वस्तू दिले. म्हणजे परत कधी अपघात झाला किंवा काही झालं तर इथे त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट भेटेल, म्हणजे कमीत कमी फर्स्ट प्राथमिक उपचार तरी भेटतील. आणि या एवढं कार्य केलं आहे त्याच्याबद्दल मी यांना फार आभार मानतो. पुढचं हे
सर्वप्रथम तर मी सांगू इच्छितो की ही फार दुर्दैवी घटना होती जी परदेशी साहेबांसोबत घडली, जिथे त्यांच्या मुलीचा म्हणजे जीव गेला त्या ॲक्सिडेंटमध्ये. पण ज्या पद्धतीने त्यांनी हा विषय विसरून धरला आणि CM साहेबासमोर किंवा कलेक्टर साहेबासमोर ही मागणी केली, त्या पाठीमागचं एक कारण होतं, ज्यावेळेस ॲक्सिडेंट घडला त्यावेळेस जर PHCमध्ये उपकरणं असली असती किंवा ते उपकरणं पूर्ण सुविधा असल्या असत्या तर कदाचित जीव वाचू शकले असते. पण ते न घडले आणि त्या दुर्दैवी त्यांचा अंत झाला. तो विषय परदेशी सरांनी मांडला आणि हे जेव्हा मांडला तेव्हा आम्ही स्वतः कंपनी जे आता इथे टोलिंग आणि ऑपरेशन बघत आहोत, त्यांनी हा विषय उचलून धरला आणि त्यांच्या त्यांच्या मागणीला पाठिंबा देऊन आम्ही हे ठरवलं माझ्या टॉप मॅनेजमेंटने की इथे पडघा प्रायमरी हेल्थ सेंटरमध्ये पूर्णपणे सुविधा द्यायच्या. तर त्याच्या अंतर्गत हे पूर्ण ठराव पास झाला आणि MNEM म्हणजे मुंबई नाशिक एक्सप्रेसवे लिमिटेड, जे त्याची मेन कंपनी आहे इंटेल आहे, त्यांच्या वतीने ह्या पडघा हेल्थ सेंटरसाठी कमीत कमी 50 उपकरणं पुरवण्यात आली. आज आता पडघा health centre परदेशी सरांच्या पाठिंबामुळे किंवा मागणीमुळे हे आता सुसज्ज झालेलं आहे.
Good afternoon, sir.
आज इथे काही काही दुर्दैवाने काही घटना घडली तर इथे इमिडिएटली प्राथमिक उपचार पूर्ण देऊ शकतात आणि त्याचबरोबर त्या व्यक्तीचा जीव वाचू
Good afternoon to each and everyone in the audience. I would request everyone to please be seated.
एकच मागणी करतो सर्वांना ह्या वतीने की एकतर आपली स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे, त्याचबरोबर रस्त्याने वाहनं चालवतानाही सुरक्षित चालवा आणि परदेशी सरांच्या मुलींबाबतीत जे घडलं ते इतर कोणासोबत होऊ नये हे मी सर्वांना याची दक्षता घ्यायला लावतो.
Now we begin with the lamp lighting. So I would request everyone to please stand up for the lamp lighting.
बरं, thank you.
Lamp lighting and auspicious ceremony that we begin before the event starts.
आपण बघितलं पडघा PSC मध्ये किशोर भाऊ यांच्या मुलीचा accident झाल्याच्या नंतर Khadavli फाट्याला आणि त्यांच्या मुलीला ज्या सुविधा भेटल्या नाही, त्यांनी ji धावपळ केली collector साहेबांकडे, जी काय मीटिंग झाली, त्याच्यानंतर संजीवनीकडून donate झाल्या ज्या मशनी, त्या मशनी आज पडघा PSC मध्ये देण्यात आलेले आहेत, जेणेकरून पुढे कोणाचा अपघात झाला तर त्या अपघातग्रस्ताला इथे सुविधा झाली पाहिजे, इथे त्याची ट्रीटमेंट झाली पाहिजे.
We are here for the inauguration and I would request everyone to please join their hands for the lamp ceremony. A big round of applause.
याकरिता आज ज्या मशिनरी दिलेल्या आहेत त्यांचं उद्घाटन झाला, किशोर भाऊच्या हाताने उद्घाटन झालं. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.